आता मागं खासदार इलेक्शनला प्रतापसिंग मोहिते पाटील होते भाजपकडनं, तिच्यानंतर सुभाष देशमुख झाले, तिच्यानंतर बनसोडे झाले, तिच्यानंतर महाराज झाले. हे सर्व लोक मोदीच्या नावावर निवडून आले, लोकांचे कामं केले नाही. आजही लोक हे म्हणतात, गल्ली बोळात गेले की महाराज कोण आहे आम्हाला माहीतच नाही म्हणतात. म्हणजे महाराज कुठले कार्यक्रमला नाही. सोलापूर जिल्हा आणि शहरचे काय कामाचे मुद्दे दिल्लीमध्ये सदनमध्ये मांडलेच नाही. आजही लोक म्हणतात मागं शिंदेसाहेब निवडून आले तर साहेबांनी दुनियाचे कामं केले. आज प्रणिती शिंदेने दुनियाचे कामं करते, मध्यचे आमदार असून बरेचसे प्रश्न, सोलापूरचे प्रश्न सर्व विधानसभेमध्ये मांडतात प्रणिती शिंदे. आणि बरेच लोकांच्या अडीअडचणमध्ये प्रणिती शिंदे जातात, जाऊन लोकांचे संपर्कात आहे. आता पंधरा वर्ष झाले तिने संपर्कात आहे. आजही काही लोक म्हणतात की काय अडचण आली रिक्षावाल्याला सुद्धा, हो तुमच्या शिंदेसाहेबाला सांगा, हो साहेब, साहेब जर आर टी ओला सांगितलं तर जरा आम्हाला फायदा होईल, ट्रॅफिकला सांगितले तर फायदा होईल. म्हणजे काय लोकांना जे त्रास होत आहे ना, अजूनही ते लोक म्हणतात आता अतिक्रमण काढायला लागले, बरेचसे गोरगरिबाचं नुकसान होत आहे. पर साहेब सांगितले तर जरा आमचा पोट पाण्याचा प्रश्न आहे हो, अतिक्रमला सांगायला कोणाचे नाही हो, हे काय निवडून येणे आणि कोण आहे आम्हाला माहीतच नाही म्हणतात. म्हणून प्रणिती शिंदे खासदार केला, निवडून द्या. निवडून आल्यानंतर ते असं काम करते, ताईने प्रत्येकाचे प्रश्न सोडवतात, अजूनही सोडवावं लागले. अजून दिल्लीमध्ये भरपूर निधी आणून सर्व आपले इथले लोकांचे, सोलापूर शहराचे, जिल्ह्याचे लोकांचे पाणी प्रश्न असू दे, बरेच प्रश्न तिने सोडवले. अहो खा हे दोन्ही खासदार विकास कायच केले नाही तर सांगायचं काय, विकासच केले नाही दोन्ही खासदार. काय आहे, उगा मोदीच्या नावावर निवडून यायचा, कुठले तर सर्टिफिकेट आणायचा, निवडून यायचा, निघून जायचा. फक्त तिने निवडून येण्यासाठी इलेक्शनला थांबतात. पर आमचे साहेब आणि प्रणिती शिंदे निवडून येण्यासाठी थांबत नाही, निवडून आल्यानंतर लोकांचे, नागरिकाचे कामं करण्यासाठी थांबतात ते. तुम्ही स्मार्ट सिटीचे कामं कुठेही जाऊन कुणीही नागरिकाने बघा, जे दिवशी महानगरपालिकेचा नळ सोडताय ते एरियामध्ये बघा, सर्व गटारा तुंबून पाणी बाहेर चाललेलं असतंय, पूर्ण सिटीमध्ये बाहेर आहे. अहो ते स्मार्ट सिटीचं काम हे एक नंबर बोगस कामं झालेलं आहे. सहा इंची प्लॅस्टिकचा पाईप टाकलेला आहे, सर्व चॉकअप झालेला आहे, हे ते काम पूर्ण फेल गेलेलं आहे.
आता खासदार संदर्भात आपलं काय मत आहे?
नाही, आता तर प-
जे उमेदवारी जाहीर झाली त्याच्या संदर्भात आपलं काय मत आहे?
कुणाची उमेदवारी?
भाजप किंवा काँग्रेसचं?
नाही, उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बरेचशा नागरिकांमध्ये, लोकांमध्ये, गावामध्ये, खेडेपाड्यामध्ये हेच म्हणा लागले की हे खासदार निवडून आले, कधी आमच्यापाशी येऊन बघितले नाही, आमच्या गावाचे प्रश्न मिटले नाही. तर ताई प्रणिती शिंदे जर आम्ही त्यांना निवडून देऊ, निवडून आल्यानंतर तिने सर्व पाण्याचे वगैरे सर्व प्रश्न सोड आणि प्रणिती शिंदेसारखे खासदार आम्हाला पाहिजे.